Kanya Rashi एकोणीस मे ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashi bhavishya. Kanya Rashi मे महिन्याचा चौथा आठवडा तुमच्यासाठी खूप खास राहणार आहे. एकोणीस ते पंचवीस मे या आठवड्यात दोन मोठे ग्रह त्यांची राशी बदलणार आहेत, ज्याचा परिणाम Kanya Rashi तसेच देश आणि जगात दिसून येईल. या आठवड्याच्या सुरुवातीला राहू आणि केतू त्यांची राशी बदलणार आहेत. शिवाय तेवीस मे रोजी बुध मेष राशी सोडून वृषभ राशीत प्रवेश करेल. याशिवाय मंगळ कर्क राशीत, शुक्र मीन राशीत, सूर्य वृषभ राशीत आणि शनी मीन राशीत आणि गुरु वृषभ राशीत असेल. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात Kanya राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकाल. चला तर मग जाणून घेऊया एकोणीस मे ते पंचवीस मे दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक Rashi bhavishya Kanya राशीसाठी कसे असेल. या आठवड्यात Kanya राशीच्या लोकांना त्यांच्या भावंडांकडून वेळोवेळी योग्य सहकार्य मिळेल आणि त्यांच्या सहकार्याने तुम्ही तुमचे कौटुंबिक जीवन सुरळीतपणे चालवू शकाल. म्हणून तुम्ही तुमच्या भावाशी किंवा बहिणीशी याबद्दल बोलत राहिल्यास ते चांगले होईल. या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला खोटे बोलणाऱ्या आणि कपटी लोकांच्या संगतीपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो. Kanya राशीच्या लोकांसाठी हा आठवडा तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायात मोठे यश मिळवून देणार आहे. या आठवड्यात तुमचा आत्मविश्वासात प्रचंड वाढ दिसून येईल. तुमच्या आत्मविश्वासामुळे या आठवड्यात तुम्ही काही धाडसी निर्णय घेऊ शकता. तुमच्या कारकिर्दीत मोठे बदल घडवून आणणार आहेत. कुटुंबात काही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रम होऊ शकतात. या आठवड्यात तुम्हाला मोठा मालमत्तेचा फायदा होणार आहे. जर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुम्ही ती सर्व कामे सहजपणे पूर्ण करू शकाल. तसेच या आठवड्यात नोकरी करणाऱ्या लोकांसाठी पदोन्नतीचे अतिरिक्त स्रोत मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रेमजीवनाबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात विवाहित लोकांचे नाते पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल. वैवाहिक संबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतील. पती पत्नींमधील संबंध पूर्वीपेक्षा चांगले होतील. तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. त्यांचे यश आणि कामगिरी पाहून तुम्हाला खूप आनंद होईल. या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला काही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. त्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. आठवड्याच्या शेवटी परदेशात जाऊन नफा कमवू इच्छिणाऱ्यांच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यांना अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुमचे मन प्रसन्न राहील आणि तुम्हाला मालमत्तेचा फायदा होईल. तुमच्या समस्या संपतील आणि उत्पन्नात वाढ झाल्याने सकारात्मकता निर्माण होईल. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. राजकारण्यांना फायदा होईल. उत्पन्नही चांगले राहील. शुक्रवार संध्याकाळ ते शनिवार तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. या आठवड्यात तुम्हाला एकाग्र वाटेल आणि मालमत्तेशी संबंधित किंवा सरकारी प्रयत्नांमधून तुम्हाला फायदा होईल. विशेषतः महिलांना भाग्यवान घडामोडींचा फायदा होऊ शकतो.
आर्थिक स्थिती स्थिर राहील, परंतु गोपनीयता महत्त्वाची असेल. या आठवड्यात जोडप्यातील जवळीक देखील चांगले असेल. वैयक्तिक आयुष्यात विवाहित लोक त्यांच्या जोडीदारासोबत धार्मिक स्थळाला भेट देण्याची योजना आखू शकतात. त्याचवेळी जे लोक नातेसंबंधात आहेत त्यांच्यासाठी हा आठवडा त्यांच्या जोडीदाराशी खोलवर आणि आरामदायी गप्पा मारण्यासाठी योग्य वेळ असेल. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण खूप असू शकतो आणि तुम्हाला कामासाठी प्रवास करावा लागू शकतो, ज्यामुळे थकवा येऊ शकतो. निर्यात व्यवसायात असलेल्यांना नवीन क्षेत्रात प्रवेश करण्याची सुवर्ण संधी मिळू शकते. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक ऑफर किंवा संधी मिळू शकते. आर्थिक स्थिरतेचे स्वप्न साकार करण्यास मदत करेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून शारीरिक आणि मानसिक स्थिती समाधानकारक राहील. या आठवड्यात तुमची ऊर्जा पातळी देखील उच्च राहील, ज्यामुळे तुम्ही तुमची कामे सहजपणे पूर्ण करू शकाल. या आठवड्यात Kanya राशीच्या लोकांचे लक्ष त्यांच्या सभोवतालच्या वातावरणात काहीतरी नवीन आणि महत्त्वाचे जाणून घेण्यावर असेल. यामुळे तुमची ऊर्जा वाढेल आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात तुम्हाला फायदा होईल. अध्यात्माबद्दल तुमची आवड वाढू शकते आणि जीवनाशी संबंधित सखोल विषय समजून घेण्यात तुम्ही रस दाखवू शकता. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण खूप असू शकतो आणि तुम्हाला कामासाठी प्रवास करावा लागू शकतो, ज्यामुळे थकवा येऊ शकतो. निर्यात व्यवसायात असलेल्यांना नवीन क्षेत्रात प्रवेश करण्याची सुवर्ण संधी मिळू शकते. एकंदरीत पाहता Kanya Rashi या आठवड्यात काळजीपूर्वक नियोजन आणि विचारशील कृती करण्यास आमंत्रित करते. तुमच्या सूक्ष्म स्वभावासाठी परिपूर्ण बुध स्पष्टतेसह तुम्ही जटिल समस्यांचे विश्लेषण करण्यास सक्षम आहात, ज्यामुळे तुम्ही गट प्रयत्नांमध्ये एक मौल्यवान संपत्ती बनता. आठवड्याच्या सुरुवातीला गोंधळ घालवण्यासाठी आणि संघटित करण्यासाठी वापरा. तपशीलवार लक्ष देण्याची आवश्यकता असलेल्या प्रकल्पांसाठी स्टेज तयार करा. जर तुम्ही आर्थिक उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करत असाल तर गुरुवार गुंतवणूक तज्ज्ञांच्या मदतीने रणनीती आखण्याची एक अनोखी संधी घेऊन येतो. परस्पर तुमची ऐकण्याची क्षमता ही एक संपत्ती आहे. संभाव्य तणावपूर्ण संवादांमध्ये शांतता आणते. आठवड्याच्या मध्यभागी एखाद्या प्रिय व्यक्तीला तुमच्या व्यावहारिक सल्ल्याची आवश्यकता असू शकते, ज्यामुळे बंध मजबूत होतात. आरोग्याच्या बाबतीत फिटनेस आणि विश्रांती संतुलित करणाऱ्या दिनचर्येसाठी वचनबद्ध व्हा. तुमचा दिवस ग्राउंड करण्यासाठी सकाळचा योग सत्रांचा विचार करा. आठवड्याच्या शेवटी स्वतःला एका चांगल्या पुस्तकासह किंवा शैक्षणिक माहितीपटासह आराम करण्याची परवानगी द्या. तारे तुम्हाला तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवण्यास प्रोत्साहित करतात, विशेषतः जेव्हा अचूकतेची आवश्यकता असलेल्या निर्णयांना तोंड द्यावे लागते. तुमचा परिश्रम वैयक्तिक समाधान आणि सामूहिक यश दोन्हींमध्ये यशस्वी होईल. या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग समुद्र हिरवा आहे. भाग्यशाली अंक नऊ असेल. भाग्यशाली दिवस मंगळवार आहे आणि आठवड्याचा शेवट म्हणजे स्वतःसाठी वेळ काढा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. एकंदरीत पाहता Kanya राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.